हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. तर हा कालचाच व्हिडिओ आहे, अगोदरच सांगते कारण कालचा व्हिडिओ खूप मोठा झाला असता म्हणून हा त्याचा दुसरा पार्ट आहे. तर या तीन रेसिपी मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आज तुम्ही म्हणू शकता की रेसिपी ब्लॉग आहे, व्हिडिओ आहे, तर मस्त अशा पावसाळा स्पेशल तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे मी. तर दोन मंचुरियनचे प्रकार आहेत आणि एक गोल भजीची रेसिपी आहे. तर रेसिपी तर आपण पूर्ण बघणारच आहोत, डिटेल्समध्ये बघणार आहोत, पण त्या अगोदर तुम्हाला सांगेन की नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन असते तीही प्रेस करा, ऑल ऑप्शनवरती क्लिक करत जा म्हणजे व्हिडिओच्या नोटिफिकेशन येतील आणि व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. तर चला व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
आत्ताच पाऊस येऊन गेला, पण जास्त नाही आला, थोडासाच आला. पण आता अर्धा पाऊण तास झाला असेल पाऊस येऊन गेला, पण गरमी आता खूप वाढली, कारण थोडासा जर पाऊस पडला ना तर गरम जास्त होतं. आणि आता तसंच झालं आहे, मी किचनमधून बाहेर येऊन बसले फॅनखाली, थोडीशी हवा खाल्ली आणि आता दुपारी जेवण झाल्याच्यानंतर काही मी कंटिन्यू केलंच नाही. आणि आता वाजलेले आहे जवळजवळ 8:30 8:45 झालेत. तर आज आणि सकाळचं आहे ना मी भरलं वांगं आणि मेथीची भाजी केली होती, तर ती पण आहे थोडं थोडं. आणि तर मग मी आत्ता काय ठरवलं, म्हटलं की मस्त असे भजी वगैरे बनवूया. तर पाऊस तर काही जास्त पडलेला नाही आहे, थोडासाच पडला आहे. आणि दुपारी मी तुम्हाला म्हटलं ना की ह्याचं पावसाचं वातावरण झालं आहे आणि पाऊस पडेल म्हणून, पण तेव्हा ना एकदम थोडासा पाऊस पडला, उगाच आल्यासारखा थोडासा आला आणि लगेच गेला, एवढा काय पाऊस नाही पडला. पण आता ना अर्धा पाऊण तास थोडा पाऊस पडला. तर आता ना पावसाला सुरुवात झालीच आहे आणि जिकडे तिकडे आता पावसाळा चालू होणारच. आणि मग पाऊस चालू झाल्याच्यानंतर आपण कांदा भजी, बटाटा भजी हे नॉर्मल भजी तर आपण बनवतोच, पण म्हटलं आता थोडा पाऊस झाला पण आहे आणि पावसाला सुरुवात झाली पण आहे, तर म्हटलं तुमच्याबरोबर थोडंसं भजी वगैरे शेअर करावेत. मी बनवतेच आहे तर म्हणून शेअर करते, कारण सकाळचं थोडंफार जेवण आहे, तर मग हे सगळं बनवलं ना तर मग होऊन जाईल सगळं. तर मंचुरियन वगैरे बनवणार आहे, पण कोबीचे नाही, फ्लावरचे बनवणार आणि एकदम साध्या पद्धतीने बनवणार. आणि सोयाबीन पण कसं फ्राय करायचं वगैरे ते पण दाखवणार. सोयाबीनचे पण भजी म्हणा किंवा मंचुरियन म्हणा, तर सोयाबीन पण बनवणार आहे. आणि शिमला मिरची आणि पालकचे सुद्धा मी गोल भजी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. असे सगळे मी बनवणार आहे. म्हटलं की चला तुमच्याबरोबर शेअर करावं, कारण आता पावसाळा तर चालू झाला आहे, तर तुम्ही पण बनवाल आणि तर चला आता मी भरपूर तयारी तर झालीच आहे माझी भरपूर अशी. तुम्हाला मी दाखवते पटकन काय काय केलं आहे ते आणि पुढची जी काय प्रोसेस असेल तुमच्याबरोबर शेअर करते.
मी सोयाबीन घेतलेत आणि हे सोयाबीन मी पाण्यामध्ये, गरम पाण्यामध्ये टाकले आणि झाकून ठेवले एक 10 मिनटं. तर चांगले असे मऊ झालेत, चांगले भिजलेत. आणि ह्याच्यातलं पाणी आहे ना मी बऱ्यापैकी असं काढून घेतले, असं पिळून पिळून असं काढून घ्यायचं हाताने. तर बऱ्यापैकी मी सगळं पाणी काढून घेतले, म्हणजे असे चांगले ड्राय केले. तर अजून थोडंसं पिळून घेणार, म्हणजे जास्त ओलसर राहणार नाही. तर इकडे हे सोयाबीनची तयारी झाली. वर पण मी थोडा गरम पाण्यामध्ये उकळवून घेतला आहे. आता ह्याला मी ह्याच्यामध्ये गाळणीमध्ये गाळून घेणार आणि सगळं पाणी ह्याच्यातलं काढून घेणार. शिमला मिरची जमेल एवढी बारीक कापायची. मी चांगलीच एकदम बारीक कापून घेतली शिमला मिरची आणि पातळ अशी कापायची आणि एकदम बारीक शिमला मिरची कापून घ्यायची. आणि इकडे मी पालक पण कट करून घेतलाय बारीक असा. तर पालकची आणि शिमला मिरचीची गोल भजी बनवणार आहे मी. आणि इथे मी अद्रक, लसूण आणि हिरव्या मिरच्या 2-3 असं घालून थोडंसं असं वाटण करून घेतलंय. लिंबू आहे अर्ध. अजून जे जे काय काय लागेल ना साहित्य सगळ्यासाठी, तर मी तुम्हाला ते रेसिपी करता करता सांगते अजून काय काय लागते आणि कसे, आणि फ्लावर आणि सोयाबीनसाठी काय काय घालायचं आणि शिमला मिरची आणि पालकसाठी काय काय घालायचं. तर हे सगळं मी तुम्हाला रेसिपी करता करता सांगते आणि पटपट दाखवते. तर 2-3 प्रकारचे भजी आहेत म्हणून तर चला सुरुवात करूया पटपट.
तर इकडे मी शिमला मिरची आणि पालक एकत्र केला आणि त्याच्यावरती आता बेसन घालून घेतले. तर बेसन मी इकडे 4 चमचे घातले आणि पाव चमचा हळद घातली आणि आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट घातली, तीळ घातले 1 चमचा आणि ओवा घातला. तर ओवा आपल्याला हातावरती असा क्रश करून घालायचा आहे आणि त्याच्यानंतर याच्यावरती घालायचं चवीनुसार मीठ आणि त्याचबरोबर मी इकडे लाल तिखटही घातलेलं आहे थोडंसं अर्धा चमचा. तर याच्यावरती आपल्याला कोथिंबीर घालायची आहे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर मिक्स करता करताच आपल्याला याच्यावरती थोडं पाणी घालायचं आहे आणि बॅटर तयार करून घ्यायचं. आता याच्यावरती आपल्याला खाण्याचा सोडा चिमूटभर घालायचा आहे आणि थोडंसं पाणी घालून आपल्याला बॅटर तयार करायचं आहे. तर हे जे बॅटर आहे गोल भज्यांचं, तर हे थोडं सैलसर असतं या पद्धतीने. तर आता तयार झालेलं आहे. तर चला आपण सोयाबीनचं बनवूया. तर सोयाबीनसाठी मी इकडे 4 चमचे दही घेतलं, त्याच्यामध्ये लाल तिखट घातलेलं आहे तर आणि कश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे थोडीशी कलर येण्यासाठी, कारण इकडे कोणत्याही प्रकारचा कलर वापरणार नाही. तर आता गरम मसाला घातला, त्याचबरोबर इकडे मी चिली फ्लेक्स घातले अर्धा चमचा आणि हळद घातलेली आहे पाव चमचा. तर आता याच्यावरती आपल्याला क्रश केलेले धने घालायचे आहेत किंवा तुम्ही धना पावडर घातली तरीसुद्धा चालेल. आणि आता याच्यात आपल्याला मीठ घालायचं आहे चवीनुसार आणि आपल्या तेलाच्या किटलीमध्ये जो चमचा असतो तर त्यानेच आपल्याला एक भरून चमचा तेल घालायचं आहे. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित आणि मग याच्यामध्ये आपल्याला भिजवलेले जे सोयाबीन आहेत तर ते पिळून घ्यायचे, पाणी काढून टाकायचं आणि याच्यामध्ये घालून घ्यायचं आपल्याला. आता हे चांगलं मसाल्यामध्ये कोट करून घ्यायचं. आता याच्यावरती आपल्याला
मैदा घालायचा आहे. तर मैदा मी इकडे 3 चमचे घातला आणि कॉर्नफ्लॉवर जे आहे ते 2 चमचे घातलं. जर तुमच्याकडे नसेल कॉर्नफ्लॉवर तर तुम्ही तांदळाचं पीठ घातलं तरीसुद्धा चालेल. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं. जर तुम्हाला बॅटर जास्तच ड्राय वाटलं तर तुम्ही थोडंसं पाणी घालून तयार करू शकता. तर तयार झालेलं आहे सोयाबीनचं. तर चला फ्लावरचं बघूया. तर फ्लावर ही गरम पाण्यातून उकळवून घेतलेला आहे, ड्रेन केला आणि आता याच्यावरती आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट घातली. त्याचबरोबर लाल तिखट घातलेला आहे आणि आता गरम मसालाही थोडासा घालायचा, म्हणजे अर्धा चमचा. आता याच्यावरती कश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे. तर त्याचबरोबर याच्यामध्ये आपल्याला थोडीशी म्हणजे पाव चमचा हळद घालायची आहे आणि याच्यावरती आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ. तर मीठ घातल्यानंतर याच्यावरती आपल्याला भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि आता याच्यावरती आपल्याला मैदा घालायचा आहे. तर मैदा मी इकडे 2.5 चमचे घातला आणि कॉर्नफ्लॉवर जे आहे ते 1 चमचा घातलं. त्याच्यावरती आपल्याला एक अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे आणि हे बॅटर जे आहे ते आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर चला हे बॅटर तयार करून घेते. तर इकडे आपले तिन्ही प्रकारचे बॅटर तयार आहेत. शिमला मिरची पालकचं आपण पहिल्यांदा बनवलं, नंतर सोयाबीन आणि नंतर फ्लावर. तर आता पहिल्यांदा मी पालक आणि शिमला मिरचीचे गोल भजी बनवणार, कारण ते छान मुरलेलं आहे. तोपर्यंत सोयाबीन आणि फ्लावर हे छान मुरतील आणि अजून त्याला जास्त टेस्ट येईल. तर चला आता शिमला मिरची आणि पालकचे गोल भजी बनवूया. तर जसे आपण नेहमीप्रमाणे भजी बनवतो तर तसंच आपल्याला करायचं आहे. तेल गरम करून घ्यायचं आणि असं आपल्याला भजी सोडून घ्यायचे आहेत. तर हे शिमला मिरची आणि पालकचे गोल भजी खूप छान लागतात, टेस्टी लागतात, एकदम सुपर सॉफ्ट असतात आणि त्याच्यामध्ये अजिबात तेल घुसत नाही किंवा तेलकट होत नाहीत. बिलकुल भजी हे तेलकट होत नाहीत. एकदा नक्की ट्राय करा. आपण पालकचे भजी बनवतो तसेच शिमला मिरची घालून पालक आणि शिमला मिरची दोन्ही एकत्र करून हे भजे बनवायचे. एकदा ह्या पावसाळ्यात नक्की ट्राय करा, खूप मस्त आणि टेस्टी लागतात. फक्त शिमला मिरचीचे सुद्धा मी भजी तुम्हाला करून दाखवणार आहे, पण म्हटलं आज मी हे तुम्हाला भजी बनवतेच आहे तर तुमच्याबरोबर पण शेअर करते. तर चला सोयाबीनचे आपण मंचुरियन करूया. तर पालकचे तर तयार झालेत. आता सोयाबीनचे जे मंचुरियन आहे ते आपल्याला एक एकच सोडायचं आहे, पण जास्तीचं बॅटर हातामध्ये घेतलं तरीसुद्धा चालेल. जसं आपण खेकडा भजी सोडतो तर त्याचप्रमाणे आपल्याला मंचुरियन हे सोडायचे आहेत सोयाबीनचे. तर छान असे फ्राय करून घ्यायचे, वरून एकदम क्रिस्पी होतात. आतला सोयाबीन जो आहे तर तो पण चांगला शिजतो आणि भिजलेला असतो, त्याच्यामुळे तोही पटकन शिजतो. फक्त पिळून चांगला घ्यायचा, म्हणजे तेलामध्ये टाकल्यानंतर जास्ती जर पाणी राहिलं तर ती अंगावरती उडू शकतं. तर आता इकडे सोयाबीन पण तयार झालेलं आहे. सोयाबीनचे मंचुरियन खूप टेस्टी लागतात, अजिबात तेलकट होत नाहीत. कोबीचे तर आपण खातो नेहमी, पण सोयाबीनचे पण खूप छान आणि टेस्टी असतात मस्त. तर चला आता फ्लावरचे बनवूया. तर आता सोयाबीनसारखेच फ्लावरचेही आपल्याला मंचुरियन तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत. एक एक सोडायचं आहे. तर फ्लावरचे तुकडे तुम्ही जरा जास्त मोठे केले तर सोडताना इझी पडेल. मी इकडे जरा छोटे केले होते. आता हेही मी छान असे फ्राय करून घेतले, एकदम क्रिस्पी झालेले आहेत. आतमधला जो फ्लावर आहे तोही छान शिजलेला आहे. तसं मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. तर चला आता हे प्लेटमध्ये काढून घेते. तर तुम्ही बघू शकता इकडे आपले फ्लावरचे मंचुरियन तयार झालेत आणि खूप छान क्रिस्पी झालेत. वरून आतला फ्लावर जो आहे तो एकदम मस्त शिजलेला आहे. तर असे आपले तीन प्रकारचे, एक प्रकारचा शिमला मिरची आणि पालकचे भजी गोल आणि दोन प्रकारचे मंचुरियन आपले तयार आहेत. या पावसाळ्यात तुम्ही नक्की ट्राय करा. यातली कोणतीही रेसिपी अजिबात तेलकट होत नाही, बनवायला एकदम सोपे आहे आणि सामान सगळं आपल्या घरातच असतं याचं, तर इतकं काय आपल्याला बाजारातून आणायची गरज नाही. तर कसा वाटला व्हिडिओ सांगायला विसरू नका आणि उद्या परत तुम्हाला भेटेन. तोपर्यंत बाय बाय आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला बेल आयकॉन असते तीही प्रेस करा.